सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज संत सावता म्हणजे आपल्या सर्वांचं, मी असं म्हणेल, एक ज्ञानाचं पीठ, अध्यात्माचं पीठ आणि माझ्या पांडुरंगाचा आवडता भक्त म्हणजे संत सावतामाळी. बघा बाळांनो, साधू संतांनी कर्माला किती महत्व दिलेलं आहे. कारण तुमचं कर्म जर तुम्ही कर्तव्य पूर्ण करत असाल तर भगवंत त्या स्वच्छ आणि त्या निर्मळ कर्मामध्येच भगवंत आहे. कारण की बोर्डावरती अभंग लिहिलेला आहे आणि त्या अभंगाचा मिनिंग मला असं वाटतं वाचल्याबरोबर तुम्हाला समजणार आहे, तरी पण गुरुदेवाने खाली लिहून दिलेला आहे. भगवान परमात्मासी पांडुरंगासी एकरूप होत असताना गुरुदेव नेहमी सांगतात, I am in the crowd but not of the crowd. हो, मी तुम्हाला गर्दीत दिसतोय पण मी गर्दीचा नाही. तसेच संत सावता म्हणजे मला असं वाटतं ज्ञानदेवाच्या, संत कबीरांच्या, निवृत्तीदादाच्या, अ, मुक्ताईच्या, सोपानदादाच्या, म्हणजे माझ्या कबीरांच्या, चोखोबाच्या, ह्या म्हणजे ह्या संत मांदी आळीमधलेच ते पण, म्हणजे ह्या संतांबरोबरचेच ते. मला असं वाटतं की जेव्हा आपण प्रत्यक्षात हृदयापासून श्रद्धा आणि प्रेमपूर्वक भक्तिपूर्वक जेव्हा भगवंताशी आपण प्रेम करतात, भगवंताच्या नामाची आपल्याला गोडी लागते, तर तेव्हा आपण खरोखर लोभाचा, मोहाचा, काम क्रोधाचा हा जो संसार आहे, हा लोभी संसार आहे, मायावी संसार आहे, तो संसार आपण सहज सोडून आपण त्या भगवान परमात्मासी, त्या चैतन्य ब्रह्मासी आपण एकरूप होतात. हे अभंग मी तुम्हाला वाचून दाखवतो. हा अभंग अतिशय तत्वज्ञान, ब्रह्मज्ञान, मी तर असं म्हणेल की हे परावाणीने केलेलं हे चिंतन आहे. हे त्यांना त्यांच्या अंतरंगातून पांडुरंगाची कृपा झाली आणि त्यांच्या अंतरंगामधून हे स्फुरण झालं आणि त्यांच्या वाणीने हे मंगल शब्द बोलले. आणि बघा, संत, साधू संत महापुरुष जेव्हा बोलतात ना, ते एक मोटिवेशन, एक प्रबोधन असतं, एक प्रेरणा असते समाजाला. मी एक अभ-, हे अभंग वाचून दाखवतो आणि तुमच्या लक्षात येईल सगळ्यांच्या. ओके, ठीक आहे.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. स्वकर्मात व्हावे रथ मोक्ष मिळे हातो हात. सावताने केला मळा विठ्ठल देखी येला डोळा. आता विचार करायची गोष्ट आहे, माझा संत सावता म्हणजे पंढरपूरला नेहमीच कधीही गर्दी केली नाही. म्हणजे स्वकर्म सोडून किंवा स्वकर्मामध्ये त्या भगवान परमात्माला पाहून त्यांनी भक्ती केली. कारण की कधी कधी काय होतं की आता मला काही काम नाही, धंदा नाही आणि माझ्याकडे आता वेळ आहे म्हणून मी पंढरपूरला चाललो किंवा मला कामाचा कंटाळा आलाय म्हणून मी वारीला चाललो. तर असंच माझ्या संत सावताने कधीच केलेलं नाहीये. कारण की भगवान परमात्माने जे मला कर्म दिलेलं आहे तर पहिलं प्राधान्य मी माझ्या स्वकर्माला दिलं पाहिजे आणि स्वकर्मातून भगवान परमात्माची भक्ती कशी करावी हा अभंग आपल्याला प्रेरणा देतोय. आणि खरंच मला असं वाटतं माझ्या सावताने सावता म्हणजे पाण्याची मोट धरत असेल, बागाला पाणी देत असेल, कधी अ भाजी काढत असेल, कधी कोथिंबीर काढत असेल, म्हणजे शेतामध्ये काम करत असताना काम करत असताना आपल्याला दिसत होता सावता, पण सावता सदा सर्वदा माझ्या पांडुरंगाशी एकरूप होता. हे भगवान परमात्मा पांडुरंगा, तू कर्म दिलस ना, तू माझ्या बरोबर आहेस ना. अरे बाबा पांडुरंगा, तू शक्ती देतोय, तू सद्बुद्धी देतोय, तू कर्म करण्याची माझ्यामध्ये प्रेरणा देतोय, म्हणजे तू माझ्याजवळ आहेस. तुझ आहे तुझ पासी परी तू जागा चुकलासी. लोकांना भगवंत आपल्या जवळ आहे पण लोक बाहेर शोधतात. तसं साधू संतांचं नाहीये. सावताला माहित होतं की मी बोलतोय ही माझ्या पांडुरंगाची कृपा आहे, मी आऊत चालवतो ही पांडुरंगाची कृपा आहे, मी बागाला पाणी देतो ही पांडुरंगाची कृपा आहे. माझ्यामध्ये जी प्रेरणा, जो उत्साह आहे आणि कर्म करण्याचा माझ्यामध्ये जी इच्छा आहे, तर प्रत्यक्षात हे माझा पांडुरंग आहे. म्हणजे कर्मामध्ये पांडुरंग बघणारी अशी महान व्यक्ती संत पदाला पोहोचिती झालेली संत सावता. अ, मला असं वाटतं अभंग ज्यांनी ज्यांनी अ, त्यांच्या अ, अंतकरणामध्ये अ, त्यांच्या स्मरणामध्ये सेव्ह केला असेल तर खरंच त्यांनी संत सावताची भक्ती जाणली असेल. आणि संतांना जाणणं एवढं सोपं नाहीये. अ, मला तर असं वाटतं जेव्हा मी अभ्यास वगैरे करतो तर लोकांनी संतांना जातीमध्ये बघितलं आणि तिथेच थांबले.
ज्यांनी संतांना जातीमध्ये पाहिलं त्यांच्या मुखातून कधी मंगल नाम आलं नाहीये, त्यांचा इगो कधी गेला नाहीये, त्यांचा अहंकार कधी गेला नाहीये, त्यांना कसल्याही प्रकारचा भगवंताचा कोणताही साक्षात्कार झाला नाहीये किंवा त्यांच्या वाणीने समाजाला प्रबोधन केलं नाहीये किंवा त्यांचं, अ, त्यांचा बोध, त्यांच्या वाणीचा बोध कोणाला झाला नाहीये. माझ्या जीवनामध्ये, माझ्या पूर्ण जर्नीमध्ये बरेचसे असे विद्वान लोक माझ्यासोबत, अ, आले किंवा माझ्यासोबत, अ, काम करताय किंवा त्यांचा माझा परिचय आहे, बरेचसे लोक. कारण जेव्हा एकमेकाचा परिचय देताना, हो मला एवढं मुखोद्गत आहे, हे मी एवढं शिकलोय, हे माझ्याकडे एवढं आहे. अरे तुझ्याकडे केव्हा आहे? जेव्हा भगवान परमात्मा तुझ्यामध्ये विराजमान आहे, भगवान परमात्माची इच्छा आहे तेव्हा तो तुझ्याकडे आहे. हे मी केलं, हे मी करतो, हे मी म्हणणाऱ्या लोकांकडे ज्ञान नसतं. माझ्या बरोबर मी ज्या म्हणजे माझ्या, अ, जो काही माझा प्रवास झाला, अ, अ, अध्यात्मामध्ये, अ, जेवढेही माझ्या आयुष्यामध्ये लोक आले, मला बऱ्याचशा लोकांकडून असं कळालं की हे मला खूप छान जमतं, हे मला येतं. पण मला असं वाटतं की, अ, मी कोणावरती टिप्पणी करत नाही किंवा कोणाबद्दल मी चुकीचं बोलत नाहीये. मला संतांबद्दल सांगायचंय की जे संत चरणाचे, गुरु चरणाचे जे रहिवासी आहेत त्यांच्यामध्ये इगो नसतो, त्यांच्यामध्ये अहंकार नसतो, त्यांच्यामध्ये मीपणा नसतो. कारण की मीपणा म्हणणारे लोक समाजाला प्रबोधन करत नाही. हो, ते चांगलं वाचन करत असतात, त्यांचा अभ्यास असतो, बराच ते इतिहास वाचतात, बरंच त्यांना मुखोद्गत असतं, खूप छान वाणीवरती प्रभुत्व असतं, पण खरंच तिथपर्यंत पोहोचेल असं असू शकत नाहीये. आणि ज्यांना पाठांतर नाही, ज्यांना अभंग बरोबर वाचताही येत नाही, असं नाही आपण समजू शकत की ते भगवंतापर्यंत, त्या साधू संतांपर्यंत किंवा त्या, त्या, अ, अ, परावाणीपर्यंत पोहोचले किंवा त्या भगवंतापर्यंत पोहोचले, अ, पोहोचले नाही असं आपण म्हणू शकत नाहीये. कारण की भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा परिपूर्ण आपण साधू संना-, संतांना जाणण्यासाठी आपला नम्र भाव असणं फार गरजेचं आहे. आपण नम्र होणं फार गरजेचं आहे, ऐकून घेणं फार गरजेचं आहे. जास्त बोलल्यापेक्षा ऐकून घेणं कधीही चांगलं आहे. नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती सांगितलेली आहे. एक नंबरला श्रवण भक्ती येते. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी जर अशा महान संतांचे अभंग जर वाचले, त्यांची प्रेरणा जर घेतली, आप-, आपण त्यांचे जर जीवन चरित्र वाचले तर खूप छान वाटेल. मी अभंग वाचलाय, मला असं वाटतं मी एखाद्याला उठवेल, त्याने फक्त उठून वाचायचं आहे. ठीक आहे, ओके. हम्म. अ, बंटी बेटा,
कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी. लसण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी. स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा.
सिद्धी बेटा उठ बेटा, वाचू शकतो ना? गुड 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 गुड, वाचा.
कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी. लसण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी. स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा.
नन्नू बेटा उठ.
कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी. लसण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी. स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा.
संत सावताचा जो अभंग आहे, खाली त्याचा मिनिंग दिलेला आहे. संत सावता म्हणतात, कांदा मुळा भाजी यातच माझा विठ्ठल आहे, लसूण मिरची कोथिंबिरी हाच माझा हरी आहे. स्वतःच्या कामात मग्न राहावे, त्यामुळेच मोक्ष सहज मिळून जातो. सावताने जो हा मळा उभा केला आहे तो साक्षात विठ्ठल आहे. म्हणजे ज्या वेळेस साधू संत भगवंताची भक्ती करतात, भगवंताचे एकरूप होतात किंवा समाजाला प्रबोधन करतात, तेव्हा ते स्वतः तसे बनतात, ते स्वतः करतात. म्हणजे मी मुखामध्ये नाम पांडुरंगाचं घेतो म्हणून मी तुम्हाला सांगतो की मला मला सो अनुभव, मला काय अनुभव आलेला आहे, म्हणजे जे संतांना जो अनुभव आलेला असतो साधू संतांना, ते समाजाला ते प्रबोधन करत असतात, सांगत असतात. म्हणजे त्यांनी त्यांचा स्वतःचा सो अनुभव अभंगाद्वारे सांगितलेला आहे. कारण की कर्मामध्ये ईश्वर पाहणारे तेच जीवनामध्ये यशस्वी होत असतात. नाही तर अ, अ, मी अपेक्षापोटी देवाची भक्ती करतोय, देवाचा काही चमत्कार झाला पाहिजे, देवाने काही मला दिलं पाहिजे आणि मला देवाकडून काहीतरी मिळायला पाहिजे म्हणून मी भक्ती करायला पाहिजे, असं आहे का? तर नाहीये. साधू संतांनी भगवंताकडे कधीही काही मागितलं नाहीये. साधू संतांनी कधीही चमत्काराची अपेक्षा केली नाही. साधू संतांनी भगवंताकडे अ, कधी अ, माझा संसार व्यवस्थित होऊ दे, मला धन मिळो, द्रव्य मिळो, मला सन्मान मिळो, असं साधू संतांनी कधीही भगवंताकडे पांडुरंगा पांडुरंगाकडे मागितलेलं नाहीये. म्हणून आपण त्या मार्गाने गेलं पाहिजे. आपण साधू संतांच्या मार्गाने जात असताना आपण तेवढं तर नाही करू शकणार जे त्यांनी तेवढा मोठा त्याग केला किंवा तेवढं त्यांचं फार खडतर जीवन जगले ते, तेवढं तर आपण करू शकत नाहीये. आता तर सगळं सोपं झालेलं आहे. तर मला असं वाटतं आपला भाव निर्मळ असणं फार गरजेचं आहे, आपलं प्रेम असणं फार गरजेचं आहे, भगवंताप्रती आवड असणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं, मी अपेक्षा करेल की आपल्याला बऱ्यापैकी समजलेलं आहे. आपण एकदा सर्व हा अभंग वाचूया, ठीक आहे? ओके, माझ्या बरोबर तुम्हाला वाचायचे सगळ्यांना. ओके, सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. ओके, हा. कांदा मुळा भाजी.
कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी. लसण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी. स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा.
Good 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 good. सुंदर सुंदर सुंदर. खूप छान वाचलं सगळ्यांनी. सगळ्यांनी आपण खूप छान प्रयत्न केले. आपल्याला रोज हे चिंतन करायचंय आणि मला असं वाटतं एक एक महान विभूतीचं आपण चिंतन करताय, आपल्याला त्या चिंतनातून त्यांचं दर्शन होतंय, स्मरण होतंय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपल्या बरोबर सगळ्यांना तो लाभही मिळतोय, सगळ्यांना आनंदही मिळतोय आणि अशा महान संतांचं विभूतीचं सगळ्यांना दर्शन पण होतंय. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.